रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामती येथील विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्रावर शोककळा पसरली. अजित पवारांच्या जाण्याने राज्याने उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री गमावलाय. फायर ब्रँड नेत्याच्या जाण्याने राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. मात्र अजित पवारांच्या निधनानंतर राष्ट्रवादी पक्षाचं नेतृत्व कोण करणार, उपमुख्यमंत्री कोण होणार असे मोठे प्रश्न निर्माण झाले. दरम्यान असं असताना माजी मंत्री आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेश टोपे यांनी मोठं वक्तव्य केलंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली होती असं राजेश टोपे म्हणाले आहेत. आम्ही घड्याळ चिन्हावर जास्त प्रमाणात लढलो होतो. तुतारीचे नेतेही महापालिका निवडणुकांमध्ये घड्याळ चिन्हावर लढले होते. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात ही पक्षाच्या अनेक नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांची देखील इच्छा होती. अजित पवारांबाबत बोलताना राजेश टोपे म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आणि आमचे दोन पिढ्यांचे संबंध आहेत. माझ्या वडिलांपासून आमचे कौटुंबिक संबंध होते. ते आम्हाला हक्काने रागवायचे. मला कारखाना बघ म्हणून सूचनाही दिल्या होत्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवळ म्हणाले, आम्ही रस्त्यातून येत होतो तेव्हा सुनेत्रा वहिनींना मेन स्ट्रीममध्ये आणावं अशी जनतेची प्रामाणिक इच्छा आहे. त्याप्रमाणे वरिष्ठांबरोबर आम्ही ती चर्चा करून तसा निर्णय घेण्यासाठी विनंती करू. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या होत्याच, राष्ट्रवादी एकत्र होईल. महाराष्ट्राची मागणी तशीच आहे, पूर्वीपासूनही होती. आता विखरून चालणार नाही, एकत्र राहावं लागणार आहे. सर्वसामान्य जनतेचे देखील हेच विचार आहेत. दरम्यान नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुका पहिल्या तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे निवडणुकीला सामोऱ्या गेल्या होत्या. मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या महापालिका निवडणुकीत त्यांना मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले होते.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.